आज संडे, आज सुरुवात आपली आणि अजून टेबल उघडलं पण नाही आणि हा आपला पहिला कस्टमर. दाखव पैसे, पैसे काकीला ॲडव्हान्स देतोय. कुठे आहेत पैसे, कुठे आहेत? तेव्हा ॲडव्हान्स आहे ना. पहिलाच गिरायक बुकिंग करतोय आहे ना. <laughs> चला, हा बघ, पहिलेच भवानी करायला मोठे कस्टमर आलेत. चला उघडूया स्टॉल आपण. हो घे त्याचे पैसे घे. हा बघा पहिली भवानी, अजून स्टॉल उघडायचा आहे. मिलते ब्रेक के बाद. मंचुरियन तयार आणि हे बघ आले हे पहिले कस्टमर, पैसे देऊन ॲडव्हान्स. ओके, सुरुवात केली आहे फायनली. मंचुरियन तयार व्हायचे, माधुरी जिंकले. मंचुरियन तयार. माधुरी बनवली मंचुरियन चीज फ्रँकी. ही मंचुरियन चीज, ही पण चीज, मंचुरियन चीज फ्रँकी. कसं आयुष्य सुंदर आहे, फक्त ते सुंदर बघता आलं पाहिजे, आहे ना. बघा मंचुरियन तयार, आपले पहिले कस्टमर तयार.
The earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune.
Manchurian तयार. पाऊस येता येता गायब झाला. बघा आपलं रोमॅन्टिक झाड पाळव्या फुटायला लागल्यात आणि आता सुरुवात आपली. हो काय दाबेली मंचुरियन राहिले, दाबेली तयारी चालू आहे. पीठ आपलं तयार. फायनली आपली ग्रेव्ही मंचुरियन. दादा आले ब्लॉग बघून. पहिली देवी आपल्याला बघायला भेटते. बघा आंबे मात की जय. पहिलं आपल्या आई जगदंबेचं आपल्याला दर्शन. पहिली देवी बघा. जय लक्ष्मी माते, जय अंबे माते, जय दुर्गे माते. तुम्ही पहिला पहिलं दर्शन झाले आपल्या देवीचं. काय बोलते? पहिले ग्रेव्ही मंचुरियन आणि पहिलं आपलं. चला फायनली देवी पण आल्या, गणपती गेले, देवी आल्या. आंबे माते की जय. माधुरी पाया पडली आहे लक्ष्मी मातेचा. सुंदर ना एकदम. चला मस्त वाटतं एकदम खरंच, असं साक्षात समोर आहे असं वाटतं. चला दादा आलेत आपले ब्लॉग बघून. चला लक्ष्मी माते की जय. बघा पहिलंच आपल्याकडून आपल्या स्टॉलच्या इथून देवीचं पहिलं आगमन. सुंदर. मंचुरियन तयार झालेत आपले. मंचुरियन चिली गेलेत. माधुरी बनवते आता फ्रँकी. कुठली कुठली फ्रँकी आहे? Noodle Frankie, Manchurian Frankie, Manchurian pav, dabeli. त्यानंतर दादा आले बारके मंचुरियन खातात.
फोनपेवर पन्नास रुपये मिळाले.
ओके, डन डना डन डन. तिने बनवले चिल्ली मंचुरियन आणि आला डुगू आपल्या. भरपूर दिवसांनी डुगूचं आगमन झालेलं आहे.
चिली मंचुरियन तयार. हा चांगला ड्रायव्हिंग आहे. आणि हा दादा आलाय गोव्यावरून. ओ गोवेकर, जरा इकडे बघा. बघा, हा गोवेकर आहे आपला, गोव्यावरून आलाय. ही तर आपल्या नेहमीच्या ददी. ही टाकीवाले आहे, टाकीवाले लक्षात आहे, टाकीवरून मंचुरियन त्या दीदी. हा गोवेकर आणि ही आपली चपट चपट <laughs> बाकी तयार. आणि मयुरीचा मॅसेज आठवला आहे इकडे इकडे समोर तो झाड सुकले आपला रोमॅन्टिक झाड. एकदा एका ब्राह्मणाकडे गेलेलो, त्याने उपाय काय सांगितला माहिती आहे? जोपर्यंत मेवण्या आता येणारा दिवाळीत आयफोन नाही, आयफोन सेव्हन्टीन देत नाही भाऊजीला, तोपर्यंत तो झाड तसाच राहील. बघूया आता या मेवणीचा मत काय, काय तुझं मत काय याच्यावर? आईला ही बघ, ही काहीच मत नाही. मी माधुरी, ए मयुरी तू बरोबर बोललीस काली, बघ हिने तोंडच हे केला. चल आता मयुरीची ओपनिंग बघूया आपण काय आहे. बघ मयुरी, एक मेवणीची तर मी काय हे घेतली, ओपनिंग घेतली. आता तिचं तर डायरेक्ट ती बोलते काय नो कमेंट. सगळ्यांनी मिळून आयफोन सेव्हन्टीन द्यायचं होतं, पण ही तर हा मग तो झाड भरेल. आम्हाला नाही, भावाजीला द्यायला सांगितलं ब्राह्मणाने व्हिडिओ करायला. जोपर्यंत ह्या आयफोन सेव्हन्टीननी व्हिडिओ होत नाही तोपर्यंत होणार. हा आयफोन बस बाप फोन हा घेतला आहे बघा, दिवाळीला घेतला बोलते. मयुरी एक डन झाली आहे तुम्हाला, अजून बघू, अजून प्रत्येकीला. <laughs> फायनली आपले चिली मंचुरियन तयार, माधुरीच्या फ्रँकी तयार, बाकी आपले मंचुरियन तयार. बाळा आलाय बर्थडे निमित्त. ओके, मंचुरियन तयार, मंचुरियन ग्रेव्ही, माधुरी बनवले फ्रँकी. ए आणि तू पण सांगतो झाड सुकलाय त्याला हे करायला. ब्राह्मणाने काय सांगितलं, त्याला पाणी घालायला लागेल आणि आयफोन द्यायला लागेल भाऊजींना, आयफोन सेव्हन्टीन. तुझं काय म्हणणं आहे? मला द्यायला लागेल हा दिवाळीला. तू पण देशील ना? हा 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 ही बघा, ही पण तयार झाली आहे, पूजा तयार झाली आहे, दोघी जणी तयार झाल्यात. आता बघू बाकीच्या काय. हे आपल्या स्कूलच्या कस्टमर तर मोठे आल्या दिदीने. आपली गरम तडका भेल तयार. आज एकदम घाई आहे माधुरी, एकदम फुरसत मध्ये नाही, आज एकदम घाई आहे. आताच एक जण गेला, चला काय थरार झाला ना एकदम, पैसे टाकून पळत होता, पकडला. चिली मंचुरियन तयार, माधुरीची फ्रँकी तयार, दिदी आले फ्रँकी. मंचुरियन तयार, मंचुरियन ग्रेव्ही तयार. हा बघ आपल्याकडे पाहुणा आलाय, बघितला? हा हा आपल्या लहान असल्यापासूनचा कस्टमर आहे ना, आज आला इकडे, फायनली भेट दिली आहे मित्रांसोबत. कोण आहे बाकी अजून? दोन दादा, दीदी आहे ना?
मैथिली आणि
अच्छा चल बाय, स्वागत तुमचं काळा चौकीमध्ये. हा तसा काय इथेच असतो काळा चौकीमध्ये अर्धा. हा दीदी आली मंचुरियन घ्यायला. हो कारण की लाईट बीट लावा, आज काय लाईट नाही लावली आहे तुम्ही अजून. हा अंधार अंधार दिसतंय इकडे. हा फायनली मंचुरियन तवार पवार आलेत मंचुरियन घ्यायला. ओके माधुरीची फ्रँकी, दीदी आले मंचुरियन, बाकी टेम्पो लागलाय फते फ्रँकी. हा दिवस एकदम बिझी आहे. छत्री काय आपली लावली आहे, बल्ब नाही लावलाय मॅडम, अंधार अंधार. मॅडम करतात आता चीज मंचुरियन भेल. वाव काय स्ट्रक्चर आहे, काय आहे काय हो, हा माहिती स्टंट करता राहत आहे. मंचुरियन चीज भेल नक्की हवं असेल तर कोणाला व्हिजिट करा. काळाचौकी श्री फूड्स. दिदीची मंचुरियन चीज भेल. दादा आले सूप पियाला है ना, मस्तपैकी गरमागरम सूप. आपले जुने कस्टमर आलेत, माधुरीची ओळख. दादा खातोय ग्रेव्ही, माधुरी खातोय. कस्टमर आलेत, बाय. ओके, हे बनवले चिली मंचुरियन. वा क्या बात आहे, एकदम मंचुरियन पाव. दादा आलाय मंचुरियन खायला. काय नाही ना असा प्रॉब्लेम, दीदीकडे नाही घेतलंय, टेन्शन नाही. आणि आपले जुने कस्टमर आहे ना. हो, तुमची व्हिडिओ झाली. नाही, मालक बोलले आपल्याला चीज मंचुरियन पाहिजेत. चीज मंचुरियन फक्त मालकांसाठी सोडलेत आपण. चीज मंचुरियन, अरे तुमच्यासाठी काय पण. यांना चीज खायची इच्छा झाली आहे तर बोलतात चीज मंचुरियन. मंचुरियनमध्ये चीज टाकून बघूया कसं होतं. मग एक प्लेट सोडली, बघूया काय म्हणता. आवडल्यावर काय आपल्याला बोनस वाढायचा आपल्या दिवाळीला. पुढच्या महिन्यात दिवाळी आहे. हा, दिवाळी आल्यावर लय त्यांना टेन्शन येतं, आपल्याला बोनस द्यायला लागतं ना यांना, डबल बोनस पाहिजे एकदम. बघा यांच्यासाठी सोडले चीज मंचुरियन. बघू कसे लागतात, कशी टेस्ट आहे. मस्का मग आहे. आता चीज मंचुरियन हो कसे वाटले? छान झालेत ना? कस्टमरला द्यायला परवडणार नाही. बघा चीज मंचुरियन, एवढी घाई होईल आपल्या, एवढं चीज कापणार कुठे आणि करणार. चला फायनली दिले चीज मंचुरियन, म्हणजे इच्छा तर पूर्ण केली आम्ही, आहे ना. हो चलो बाय.
नमस्कार, श्री फूड्स परिवारात आपले स्वागत. आपले श्री फूड्स चव आणि प्रेम यांचे सुरेख संगम या यूट्यूब चॅनल श्री फूड्स तेहतीसला मिळालेल्या प्रत्येक सबस्क्रायबरमुळेच आम्ही पुढे जात आहोत आणि हे तुमच्या प्रेमामुळेच शक्य झाले आहे. तुमच्या साथीने फक्त एका महिन्यातच आम्ही तीनशे सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण केला आहे. हे यश खरंच तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या विश्वासाने मिळालं आहे. ज्यांनी अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना एक खास विनंती, आजच सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला एक नवीन जोश मिळतो आणि तुम्हाला मिळत राहतात नवनवीन व्हिडिओ, चविष्ट पदार्थ आणि स्ट्रीट फूडचे खास अनुभव. तर आताच सबस्क्राईब करा आणि बना आमच्या श्री फूड्स परिवाराचा एक महत्त्वाचा भाग.